आणि किती आरोपी अटक केली?
कारवाई जे शेतकऱ्यांनी पिकाअभावी जे बांधावर ठिबक जमा करून ठेवलेले आहे, ते ठिबक चोरी करणारी टोळी ॲक्टिव्ह झाल्याची आम्हाला काही दिवसापूर्वी माहिती मिळाली होती. त्या 15 तारखेला एक वालसांगवी परिसरात एक घटना घडली होती की शेतकऱ्यांनी जे ठिबक आहे ते शेतावर जमा करून ठेवलेले होते, ते दुसऱ्या दिवशी रात्री चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्या दृष्टीने आम्ही 15/3/2024 रोजी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना आम्हाला अशी माहिती मिळाली की सदर जे ठिबक चोरणारी जी टोळी आहे ती बाहेर राज्यातील जळगाव येथील आहे. त्या दृष्टीने आम्ही आमचे गोपनीय बातमीदार तयार करून चोरी झालेली ठिबक शेतकऱ्यांना परत मिळवण्यासाठी प्रयत्न चालू होते. रात्री एक साधारणतः 12-12:30 वाजता आम्हाला माहिती मिळाली की वालसांगवी परिसरातील जे यापूर्वी जी चोरी झालेली ठिबक होती तेच टोळी आज परत पोलीस ठाणे हद्दीत परिसरात येणारची आम्हाला खात्रीलायक माहिती मिळाली होती. त्या दृष्टीने आम्ही 2 पथके तयार केली होती. त्या दृष्टीने आम्हाला साधारणतः रात्री 3 वाजता एका पिकअपमध्ये संशयितरित्या कोणीतरी बोलेरो पिकअपमध्ये सुसाट वेगाने पळून जात असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्या दृष्टीने आम्ही पोखरी धावडा जाणाऱ्या रोडवर एक पोलिसांच्या पथकाने सापळा रचून त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर लोकांनी सदर बोलेरो पिकअप न थांबवता सुसाट वेगाने धावड्याकडे पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आमच्या पथकातील कर्मचारी अधिकारी यांनी सदर गाडीचा पाठलाग केला. पाठलाग करून सदर गाडीमधील जे गाडी पकडून गाडीमध्ये जे ठिबक आहे त्याबद्दल त्या गाडीमधल्या असलेल्या 3 लोकांना विचारलं असता त्यांना समाधानकारक उत्तर दिले नाही. नंतर त्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही हे सदर ठिबक आहे जे जनुना तालुका जिल्हा बुलढाणा आणि विजोरा तालुका भोकरदन या परिसरातील शेतातून चोरून आणलेले आहे व सदर ठिबक आम्ही जामनेर जालना येथे विक्री करण्यासाठी नेत आहे असे सांगितल्यानंतर आम्ही सदर इसम यांना ताब्यात घेतलं. त्याच्यामध्ये ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून आणखी विचारपूस केली असता त्यांनी असे सांगितले की वालसांगवी परिसरातील 15/3/2024 रोजी झालेली ठिबक चोरी सुद्धा आम्ही चोरलेली आहे आणि ती जामनेर जळगाव येथे विक्री केल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्या दृष्टीने आज 3 आरोपी अटक करून माननीय न्यायालयात हजर केले. माननीय न्यायालयाने सदर आरोपी व गुन्ह्याचा तपास करण्यासाठी 3 दिवस PCR दिलेला आहे. PCR दरम्यान आणखी परिसरातील व आजूबाजूच्या जिल्ह्यातील बुलढाणा, संभाजीनगर असो किंवा जालना असो या परिसरातील आणखी ठिबक चोरीचे व इतर गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आमचा तपास चालू राहील. यानंतर त्याच्या तपासामध्ये काय डेव्हलप होतं हे आपल्याला वेळोवेळी कळवण्यात येईल.
Thank you sir.